नाही, साथ नाही, साथ सोडायचं कारण नाही, पण आज अठरा एकोणीस वर्ष त्यांच्याबरोबर निष्ठेने काम केलं, निष्ठेने सर्व वागलो आणि गेल्या पंचवार्षिकला मला उपसभापती केलं त्यांनी आणि मला सभापती द्यायची त्यांनी त्यांनी बोलले होते, शब्द दिले आणि त्या शब्दाप्रमाणे पाहिलं ठीक आहे, मी नाही मला सभापती करू दे, पण निष्ठेने जर जो माणूस जो काम तळागाळातून काम करतो त्या कामाला कुठं न्याय, त्या कामाच्या बद्दल मला कुठं विश्वासच घेणं नाही किंवा काय नाही. मागून येणारे लोक समजा आता वर्ष सहा महिन्यात लोक येणार, त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून त्यांना कानाशी लागून ते जवळ करतात आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला राजकारणात काय यश नाही नाही नाहीच. म्हणून ह्या दृष्टिकोनातून ह्या पंचवार्षिकला मला एक निवडणूक झाली, मी एक नंबर निवडून आलो. माझं जे काय झालं मला पण माहिती काय, फक्त ते आता इलेक्शन झाल्यानंतर बोलून मी आता काही बोलू शकत नाही. पण आम्ही दहा जण एकत्र आहे, दहाही जण आम्ही सभापती उपसभापती, आमचा सर्वांचा एक विचार आहे आणि हा शेवट पण एक विचार राहील. मै महिना लागू इलेक्शनला, तीन महिने लागू, चार महिने लागू, आम्ही प्रत्येकजण सक्षम आहे. बाकीचं काही मला बोलायचं.
तुमची दुसरी टर्म आहे मोहिते आणि तुम्ही दोघेही होतेत मागच्या वेळेला आणि दोन टर्म असल्यानंतर तुम्ही बदलताय. तुम्हाला मागच्या वेळेला संधी दिली होती उपसभापती पदाची, आत्ता सभापतीपद पाहिजे होतं.
उपसभापती दिली देणार होते, बोलले होते ते, पण काय आली आमच्यातलेच जे जे दोन संचालक आहेत त्यांच्याकडे जास्त पैसा असल्यामुळं त्यांना संधी द्यायची ठरलं होतं. घोडेबाजार ते करतात, आम्ही घोडेबाजार केला नाही आणि करू शकत
कोण पैसे घेते? पैसे कोण घेत होतं?
नाही. ते मला सांगता येणार नाही, ते त्यांना माहिती.
खरं तर आज अठ्ठावीस तारीख आणि गेल्या वर्षी मला असं वाटतं अठ्ठावीस तारखेलाच आम्ही सगळेजण निवडून आलो होतो आणि त्या दिवशी दुःख झालं होतं की आमचं बहुमत नाही आलं. पण आज परत अठ्ठावीस तारीख आली आणि आमच्या बरोबर दहा जण होते, तर आम्हाला असं नक्कीच वाटत होतं. आम्ही गेल्या काही दिवसांपासून हीच चर्चा करत होतो की आजचा दिवस झाल्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या हिताचे, बाजार समितीच्या अजून चांगल्या कामकाजाचे नियोजन कसं करता येईल. आम्ही कुणीही कधीही असा कधीच विचार केला नाही की याच्यामध्ये आपलं स्वतःचं काही वैयक्तिक फायदा याच्यात होईल का. जर आमचा एक वर्षाचा जर कालावधी जर तुम्ही बघितला तर वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थी असतील, गरजू ज्या संस्था असतील ज्यांना बेंच पाहिजे आहेत, शाळेचे साहित्य पाहिजे आहेत, आम्ही जो आम्हाला मानधन भेटत होतं तेही आम्ही सगळं व्यवस्थित ज्या गरजू लोकांना गरज आहे त्यांना वाटप करायचा आम्ही विचार केला. असे बरेच मुद्दे आहेत की जे आम्ही आमची जेव्हा मीटिंग असायची, मासिक मीटिंग, त्यावेळेस आम्ही बरेच विषय मांडत ज्यावेळेस घेतले जायचे त्यावेळेस आम्हाला असं लक्षात आलं की आमदार हे सभापतीही आहेत, उपसभापतीही आहेत, ते संचालकही आहेत. मी तर म्हणते ते सचिव आहेत, सेक्रेटरी आहेत, ते बरंच काय आहे. मग तसं पाहायला गेलं तर मग बाकीच्यांचं काम काय, बाकीचे काय येत आहेत तिथे? दहा मिनिटात जर मीटिंग होत असेल आणि तेच एकटे जर उत्तर देत असतील तर मग बाकीच्यांची गरज काय? हे सगळं लक्षात घेता आज सातची दहा मंडळी झाली आणि भविष्यामध्ये ज्या ज्या लोकांना स्वतःचे मत आहे, ज्या लोकांना काम करण्याची इच्छा आहे, ते नक्कीच आमच्यामध्ये प्लस होऊन, ऍड होऊन चांगला काम करण्याचा प्रयत्न करतील आणि आम्ही असे दहा मंडळी ही अशीच पाच वर्ष टिकून राहू.
आपण सगळ्या गोष्टीवरती चर्चा केली. बाजार समितीची निवडणूक तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नव्हे तर आता राज्यामध्ये गाजायला लागली. सकाळपासून आम्हाला फोन राज्यातून यायला लागले की खेड बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार झाला की नेमकी निवडणूक कधी होणार. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याचं राजकारण बदलणार आहे. ते अशा अर्थानं बदलणार आहे की दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस ही तालुक्याच्या इतिहासातली परिवर्तनाची नांदी असलेली वर्ष आहे आणि हे दोन हजार चोवीस आहे. या बाजार समितीच्या निवडणुकीचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवरती निश्चितपणे होणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बाजार समितीचं परिवर्तन हे विधानसभेचं परिवर्तन घेऊन येणारी नांदी ठरणार आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बाजार समितीमध्ये आम्ही दहा जण आहे, आमची तर सत्ता येणारच आहे, परंतु आमच्या सत्तेबरोबर विधानसभेमध्ये देखील परिवर्तन होणार आहे आणि आमच्यापैकी कुणीतरी विधानसभेमध्ये देखील आमदार त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये दोन हजार चोवीसला नवीन आमदार तुम्हाला या निमित्ताने मिळणार आहे. मी अतिशय जबाबदारीने आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये इतिहास घडणार, परिवर्तन घडणार आहे आणि दोन हजार चोवीसला या तालुक्यामध्ये नवीन आमदार त्या ठिकाणी मिळणार आहे. समितीमध्ये मागच्या एक वर्षामध्ये एकाधिकारशाही पद्धतीने काही लोक काम करतायत. सगळ्या संचालकांना बरोबर घेण्यापेक्षा बाबा मीच सगळं काय आणि माझ्याच नेतृत्वाखाली सगळं चालणार, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, अशा पद्धतीने एकाधिकारशाही आहे. आमच्या काही तर सहकार्यांना एकाधिकारशाही पडली पटलेली नाही, आम्हाला देखील पटत नव्हती. आणि मग ह्या सगळ्यांच्या मध्ये अशोकदादासारखा दिग्गज माणूस आहे, गेल्या अनेक वर्ष राजकारणामध्ये तो काम करतोय. महेंद्र शेठ आहेत, सयाजीराजे आहेत आणि ही दिग्गज माणसं आहेत. या सगळ्यांच्या लक्षात आलं की आपल्याला जर चांगलं काम करायचं असेल तर निश्चितपणाने ह्या सगळ्यांच्या सात जणांच्या साथीला आपण साथ दिली पाहिजे आणि यांना साथ दिल्यानंतर उद्याच्या काळात या शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. म्हणून बाजार समितीच्या निवडणुकीच्या नंतर ही सगळी आमची मंडळी आमच्याबरोबर आली आहेत. उद्याच्या काळात यांच्या सगळ्यांच्या साथीने पुढच्या चार वर्षामध्ये आम्हाला विधायक स्वरूपाचं काम, शेतकऱ्यांच्यासाठी न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. आतापर्यंत किती एकाधिकारशाही आहे ती एकाधिकारशाही मोडून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची हिताची लोकशाही आणि संचालकांची लोकशाही त्या बाजार समितीमध्ये आम्हाला आणायची आहे आणि ती उद्याच्या काळात तुम्हाला लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
बाजार समितीच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित झाला. तुमचं प्रथमतः मी पत्रकारांचं आभार मानतो. आज या बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमचे सर्व सहकारी असतील, आमचे मार्गदर्शक असतील, माणिक शेठ असतील, अशोकदादा आमच्या ताता आले ते असतील, विजूभाऊ असतील, आम्ही इथून पुढं कालखंडात आता एक वर्ष.
करून आम्ही सर्व सात जण आम्ही निवडून आलो.
Rupees sixty received on PhonePe.
त्याच्यानंतर आम्ही सात जणांनी प्रत्येक जणांनी सात जण आणि साथ दिली. वर्षभर ती साथ बघून आमच्यात आता तीन जण जे आत्ता उपस्थित झाले, खरोखरच त्यांचा आम्ही आभार मानतो आणि अभिनंदन करतो. कारण की आमचं जे सात जणांचा विचार होते की शेतकऱ्यांना किंवा लोकांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी आमचं विजूभाऊ असतील, माणिक शेठ असतील, सोमनाथ दादा असतील, आज सागरदादा असतील, क्रांतीताई असतील, त्याच्यानंतर आमचे अनुराग शेठ असतील, आम्ही महेंद्र शेठ असतील, आता अशोकदादा आहेत, सायली शेठ आहेत, आम्ही सर्व चांगल्या प्रकारे इथून पुढं काम करू आणि आमचं सर्वांचे साथ बघून हे तीन जण आल्यामुळं आम्हाला अजून आधार भेटलेला आहे.
अनुराग महेंद्र
मी सर्वांचं मी काम आभार मानतो, कारण की एवढं कमी वयात मला बाजार समितीला पश्चिम भागामधनं, आदिवासी भागामधनं मला निवडून आलो, मला सर्व भागातून आणि माझ्या तालुक्यातून मला न्याय देण्याचं काम भेटलं आणि या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय. खरोखरच इथून पुढं मला भविष्यात यांचं सात्य सातत्य लाभल आणि यांच्या मार्गदर्शनात मला काय काम करता येईल आणि कुठेतरी न्याय देता येईल, ही मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पणन विभागाकडून, पणन खात्याकडून जी निवडणुकीला स्थगिती या ठिकाणी दिली गेलेली होती त्या विषयी जर बोलायचं झालं तर त्या पद्धतीमध्ये त्या स्थगितीमध्ये विशेष करून त्यांनी ज्या उच्च न्यायालयाच्या आदेशाचा त्यांनी जे संदर्भ घेतलेला आहे तो त्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढून ही स्थगिती दिली गेलेली आहे आणि ह्या चुकीच्या स्थगितीला नक्कीच दोन तीन दिवसामध्ये उच्च न्यायालयाकडून उठवली जाईल ती स्थगिती.
संदर्भ काल शुक्रवारी रात्री आमच्या प्रत्येक संचालकाच्या बरोबर, आमच्याबरोबर दहा जण संचालक आहेत, त्यांच्या घरी रात्री अकरा साडे अकरा बारा वाजता आम्हाला तो अजेंडा पाठवला आणि याच्यावर स्थगिती भेटली म्हणून आम्हाला सांगण्यात आलं. प्रथमतः हा आमचा विजय आहे आणि खरा आमदार साहेबाचा पराजय आहे आणि ही विधानसभेची नांदी आहे. शंभर टक्के ह्या तालुक्याचा आमदार पडणार म्हणजे पडणार, ही त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं हा सर्व प्रकार त्यांनी केला. त्यांच्याकडे जर संख्याबळ होतं तर ह्या गोष्टी त्यांनी केल्या नसत्या. जे सभापती आहेत त्या सभापतीने रीतसर राजीनामा दिला, सचिवाकडे दिला, सचिवाकडून तो डी डी आरकडे दिला, डी डी आरने त्याच्यावर अजेंडा काढून निवडणूक अधिकारी त्यांनी सरमनकर साहेबांना नियुक्त केलं आणि त्या सरमनकर साहेबांनी अठरा तारखेला परत अजेंडा काढून सचिवाकडून आमच्या सर्व संचालकाला दिला. तो काढताना ज्या दिवशी संचालक सरमनकर साहेब होते, सचिव होते, सभापती होते, अशोकदादा राक्षे होते, विजू शेठ होते आणि मी स्वतः असताना आमच्या समोर सभापतींनी सही केलेली अजेंड्यावर. आणि हे काहीतरी रडीचा खेळ आहे आणि काहीतरी ह्याच्यातून वेगळा मार्ग काढून शब्दाचा छल करून हा फक्त एक प्रकार आहे दोन तीन दिवस पुढं ढकलण्याचा. पण आमच्या मताने हे चांगलं झालं. पितरपाठ महिना चालू आहे, पितरपाठ महिना चालू आहे, यात चांगलं कार्य करू नये ही परमेश्वराची इच्छा होती. ठीक आहे, दोन तारखेनंतर तीन तारखेनंतर सभापती उपसभापती इलेक्शन ही होणारच आहे आणि हा विजय हा पक्का आहे. आणि आमचे दहा संचालक अधिक एक दोन तीन चार काय येतील ती तालुक्याच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, हितासाठी हे सर्वजण विचार करून आमच्याबरोबर राहणार आहे.
यांचं प्रथमतः मी स- आभार व्यक्त करतो की आपण वेळ काढून आम्हाला एवढ्या लांब आपण आला त्याबद्दल सर्वांचा आभार. आपण जे एक वर्ष वर्षभर शेतकऱ्यांसाठी आम्ही पहिल्यांदा बघितलं की बाबा काहीतरी त्याच्यात चेंज होईल चेंज होईल, तर पण त्याच्यामध्ये चेंज न होता एका एकादशाही म्हणजे हुकुमशाहप्रमाणे ते पाच मिनिटात दहा मिनिटात मिटिंग शेतकऱ्यांची दहा जर वर्षभरातले जर फक्त एक तासभर त्यांनी दिलेला वेळ आहे, म्हणजे जी मिटिंग काय गोष्टीची सखोल पद्धतीने काम केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये फक्त एक हुकुमशासारखं किंवा हे झालं की ठीक आहे चला झालं, पाच मिनिटात मिटिंग उरकणं म्हणजे त्याला शेतकऱ्यांचं काम केलं असं नाही. तर सर्व शेत आमचे जे सात संचालक होते आतापर्यंत एकजुटीने एक दिलाने काम करीत राहिले, त्याच्यामुळं आम्हाला जे संचालक आम्हाला सामील झाले ते सगळं एकाधिकारपणे फक्त रबरी शिक्का म्हणून त्यांना राहायचं नव्हतं, म्हणून आमच्याबरोबर ते आता आलेले आहे.
तर मोहितेंच्या बरोबर जायचा निर्णय घेतलेला होता. नंतरच्या काळामध्ये असं काय घडलं किंवा तुम्हाला का वाटलं की आपण सर्व पक्षांच्या बरोबर राहायला पाहिजे, काय सांगाल?
ज्या गेल्या वर्षी ज्यावेळेस पहिल्यांदा ही निवडणूक झाली त्यावेळेस मी आमदार साहेबांना शब्द दिल्याप्रमाणे मी आमदार साहेबांना मी पाठिंबा दिला आणि त्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये जे जे काही मी सूचना मांडल्या होत्या त्या कामकाजासंदर्भात काही निर्णय घेण्याची माझी अपेक्षा होती, परंतु त्या पद्धतीने कोणते निर्णय घेतले गेले नाही. काही मला प्रत्येक गोष्टी डावलण्यात आलं आणि गेल्या वर्षभरामध्ये सभापती साहेब असतील किंवा अजून कोणी असेल त्यांनी मला खूप अपमानास्पद वागणूक दिली, त्याच्यामुळं मला त्यांच्यावर विश्वास राहिला नव्हता. आणि आता सध्याचे विजू शेठ असतील, माणिक भाऊ असतील किंवा जे काय म्हणजे यांच्याकडे मला विश्वास वाटला म्हणून मी त्यांच्याकडे आलो. ही वेळोवेळी वर्षभरात आमचे काही आमदार साहेब असतील किंवा आमचे पक्षाचे जे काही वरिष्ठ लोक होते, जे काही कोर कमिटी त्यांच्या कानावर प्रत्येक वेळेस मी ही गोष्ट घालत आलो की मग येत आहे या या ठिकाणी मला चुकीचं वाटतं, या ठिकाणी माझी अशी अशी मागणी आहे, परंतु त्या मागणीचा कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही गेला नाही. त्याच्यामुळं मला त्यांच्यावर अजिबात विश्वास राहिला नाही. त्या त्यामुळे मी त्यांच्याकडे
आलो सर्व संचालक मंडळ. त्या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्व अधिकार हे सभापती नसून आमदार साहेब स- पूर्ण स- अ, संस्था चालवत होती. तर आम्हा इतर संचालक मंडळाला वाटलं की आमच्याबरोबर येऊन काहीतरी चांगलं काम किंवा चांगलं अ, शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करता येईल, अशामुळं आमच्याबरोबर अजून तीन लोक आली आहे. उद्याच्या कार्यक्रम कार्यकाळामध्ये अजून लोक, अजून संचालक मंडळ आमच्यामध्ये येतील व आमचे सभापती उपसभापती चांगल्या पद्धतीने काम करतील पुढे पुढील कार्यकाळात.
दुसऱ्यांदा संचालक झालो, परंतु ह्या कालखंडामध्ये थोडंसं ह्या प्रक्रियेमध्ये कुठंतरी मला डावललं जात होतं किंवा आमच्या मतदारसंघातली मापाड्यांचे प्रश्न असतील, हे आमच्या त्यांच्या विचारामध्ये त्या संचालक मंडळाच्या विचारात ती तफावत होत गेली. त्या माध्यमातून थोडंसं मला हा निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे हे काय मी आपला स्वखुशीने आलेलो आहे, याच्यात माझ्यावर काय कोणाचं दडपण नाही किंवा काय नाही.
तुमचं काय गावातलं राजकारण म्हणून काही आहे का तिकडं?
असं काही गावचं गाव राजकारण गावच्या ठिकाणी
तुम्ही आमदारांच्या गाव गावातलेच आहात ना मोहिते पाटील?
हा नाही, आमदाराच्या मी घरातलाच आहे, त्याचा काही विषय नाही. आणि तो आमच्या गाव लेवलचा विषय, ही तिकडे बाजार समितीचा विषय, तो जो आमचं जे काय असेल ते आमच्या गाव लेवलला आहे, त्याचा आणि इथे मार्केटचा काही संबंध नाही.
विधानसभेच्या तोंडावर तुम्ही भावकीची साथ सोडताय.
आणि मी कुठं भावकीची काही समजू आता त्याच्यात त्यांना सभापती व्हायचं नाही, मला बी व्हायचं नाही, ते बी होणार नाही, मी बी होणार नाही.
बरं, आता इथून गेल्यानंतर जर समजा त्यांनी तुमच्याशी परत सौहार्दपूर्ण संबंध ठेवले किंवा दडपण आणली तर तुमची परत भूमिका?
नाही, दडपण नाही ती. कसं येतात समजा आमचं काय तात्विक झालं असेल गाव लेवलला तर त्याच्यातून समजा त्यांना वाटलं बाबा माझ्याशी हे करायचे ते होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत, परंतु इथं मार्केटला जे आता आम्ही एक सगळेजण बरोबर आलेले हेच आम्ही असे कंटिन्यू आमचा कार्यकाळ संपतोपर्यंत राहील,
हं. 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 म्हणजे सर्व पक्षांच्या बरोबर शेवटपर्यंत राहायची तुमची भूमिका आहे.
हो शेवटपर्यंत राहणार.
ठीक आहे.
तुम्हाला पद वगैरे द्यायचं असं काय ठरलं आहे का इकडं?
नाही नाही, आपली काय पहिली मागणी नव्हती. मी पाच मागच्या वेळेस बी होतो, मी कधी त्यांना कधी मागणी केली नाही की बाबा मला सभापती करा, उप करा किंवा कुठल्या कमिटीचं मला हे करा, अध्यक्षपद करा द्या, अशी माझी पहिली मागणी नव्हती, आजही नाही.
तुमच्या मतदारसंघाची काय अडचण आहे? तुम्ही म्हणताय त्याच्यात अन्याय होतो.
आमच्या मापड्यांचे अनेक प्रश्न आहेत, हमालांचे अनेक प्रश्न आहेत. मी वारंवार सभागृहात तो विषय मांडले, परंतु त्याच्यात काही बदल झाला नाही, त्यामुळे मला थोडीशी भूमिका घ्यावी लागली.
तुमची तिकडेही काही मागणी नव्हती, इकडेही काही मागणी नव्हती, तरी दिलीप मोहितेंची साथ का सोडली?
नाही नाही, मी सांगितलं ना आता आमचे जे हमाल मापड्यांचे काही प्रश्न आहेत किंवा आमचे शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, तर आमची आता वीस बावीस आम्ही ज्यावेळेस लायसन दिली होती मागच्या कार्यकालात दिली होती, आता ही सगळी शेतकरी मंडळीची, या शेतकऱ्यांना आम्ही कुठेतरी न्याय देऊ शकत नाही ना. बावीस लायसन आज ते पाच लाख रुपये भरून त्यांनी मार्केटचं लायसन घेतलं, चार पाच वर्ष झाली. ती सगळी लोक आपल्या तालुक्यातलीच आहेत, होतकरू आहेत, ती इथं व्यवसाय करू शकतात, त्यांना आम्ही न्याय देऊ शकलो नाही.
पाच वर्ष पहिले होते तेव्हाही तुम्ही म्हणणं मांडलं असेल, तेव्हा न झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांच्या पॅनलमधून निवडणूक लढवली.
हो नाही नाही, त्या त्यावेळेस होत गेलं. मागच्या पंचवार्षिकला त्याच्यामध्ये अनेक सुविधा झाल्या, मापाड्यांची वेतनवाढ, आता मागच्या याच्यामध्ये ती वेतनवाढ वगैरे सगळी झाली, परंतु आता चालू या वर्ष दीड वर्षामध्ये थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष होत गेलं.
विथ सध्याचे सभापती त्यांनी निर्णय घेण्यात चूक केली काय?
आणि संचालक मंडळाने थोडंसं आम्हाला त्याच्यात विश्वासात नाही घेतलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.